बीड शहर बचाव मंचची नगरपरिषद सी ओ नीता अंधारे हटाव यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. बीड शहर बचाव मंच नगरपरिषद सी ओ नीता अंधारे हटाव यांची मागणी. बीड नगर परिषद मुख्याधिकारी नीता अंधारे यांची तात्काळ बदली करा, बीड शहर मन बचाव मंचचा गंभीर इशारा. नितीन जायभाये, सी पी आय जिल्हा सचिव भाऊराव प्रभाळे, बीड शहर काँग्रेस अध्यक्ष परवेज भाई कुरेशी, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष अशोक येडे, समाजसेवक फैजियाभाई सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राज्य सचिव मीनाक्षीताई देवकते, अमजदभाई कुरेशी, अशोक वाघमारे, नानाभाऊ लवारे आदी शिष्टमंडळात उपस्थित होते. मुख्याधिकारी यांनी केलेल्या सर्व कामांची सखोल चौकशी करा व त्यांची तत्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. ऐकूयात.
अ, बीड शहरामध्ये ज्या जेव्हापासून या म, नीता अंधारे मॅडम अ, मुख्याधिकारी आहेत तेव्हापासून या बीड शहराची स्वच्छतेचा अ, पाण्याचे असेल ही खूप मोठी बिकट परिस्थिती आहे आणि या अ, याकडे कसल्याही प्रकारचं त्यांचं लक्ष नाही. सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडण्यासाठी त्यांनी ऑफिसमध्ये प्रेझेंट राहायला पाहिजे, परंतु प्रस- ऑफिसमध्ये त्या प्रेझेंट न राहता अ, त्या ऑफिसमध्ये नसल्यामुळं त्या नगरपालिकेतील अ, का- तेथील अ, अ, जो स्टाफ आहे त्यांचा त्यांच्यावरती देखील कोणाचाही अंकुश राहिलेला नाही याकडे आणि त्याच्यामुळे ते भ्रष्ट नगरपालिका म्हणून ओळखली जाते. हे मुख्य अधिकारी ह्या बीड जिल्ह्यातून तात्काळ हटवले गेले पाहिजे.
जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त झालं बीड नगरपालिकेवरती प्रशासक आहे आणि बीड नगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळं जे मुख्याधिकारी आहेत त्यांचा एवढा स्वैराचार वाढलेला आहे की त्यांच्या या स्वैराचारामुळे की ते कधी ऑफिसला बसत नाहीत आणि जर नागरिक घरी गेले तर ते घरी भेटत नाहीत किंवा घरी तुम्हाला येण्याचा काय अधिकार आहे अशा प्रकारची त्या भाषा वापरत आहेत. आणि बीड शहराला जर चौबाजूनी जर आपण चक्कर मारली तर प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, नाल्या काढायच्या तशाच राहिलेल्या आहेत, काही काही ठिकाणी आजही लाईट नाही. आणि या सगळ्या प्रश्नासंदर्भात बीडची जनता त्रस्त आहे, म्हणून आम्ही बीड शहर बचाव मंचाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना अ, निवेदन सादर करून अ, बीडच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्या बदलीची मागणी केली आहे.
आज बीड शहर बचाव मंच की तरफ से कलेक्टर साहब को जो है हम निवेदन देने के लिए आए हुए हैं. नीता अंधारे मैडम जब से यहाँ पर मुख्य अधिकारी बोलकर अपॉइंट हुए तब से बीड शहर के जो है स्वच्छता, साफ सफाई ये जो है बहुत ही अ, नीचे दर्जे पर चले गई है. इसको सुधारने के लिए नए अधिकारी की मांगनी के लिए हम सब यहाँ पर आए हुए हैं.
बचाव मंच की तरफ से ये है कि नगर पालिका के लोगों के पाँच पाँच छः छः महीने से तनख्वाहें रुकी हुई है. बीच में आंदोलन हुआ, कर्मचारियों ने आंदोलन करे, फिर भी उनके तनख्वाहें उनको दी नहीं जा रही है. कचरे के गाड़ियां बंद, ट्रैक्टर बंद, हाँ, जहाँ वहाँ रोडों पे कचरा पड़ा हुआ है और पानी की जहाँ जहाँ समस्या है, आज भी समस्या बहुत है, लोग परेशान है.
अगर ये कर्मचारियों को अगर उनकी तनख्वाह वक्त पे दी जाएंगी तो कर्मचारी काम करेगा, कर्मचारी आगे बढ़कर चढ़कर काम करेगा. ये नीता अंधारे मैडम को समझ आए. बार बार निवेदन देने के बाद भी हाँ, उस बात को कोई एक्शन नहीं लिया जा रहा, उस पर कोई अमल बजावनी नहीं की जा रही.
माझी त्यांच्याकडनं फार थोडी अपेक्षा आहे. त्यांच्यावर जी जिम्मेदारी आहे आपल्या बीड शहराची, त्या नगरपालिकाच्या सीओ आहेत, पण आतापर्यंत बऱ्याच जणांना नीता अंधारे मॅडम ह्या नगरपालिकाच्या सीओ आहेत हेच माहित नाही. त्याचं कारण ज्या ज्या वेळेस जनता त्यांच्याकडे जाते काही कारणास्तव, त्या त्यावेळेस नीता अंधारे मॅडम तिथं नसतात, त्यांची रिकामी चेअर बघायला भेटते. आणि बऱ्याच जणांचं ऐकलंय आम्ही की त्या त्यांच्या जर बंगल्यावर गेलं, तो बंगला त्यांच्या स्वतःच्या बापाचा नाहीये, तर ते त्यांना शासनाने त्यांना राहायला दिलेला आहे. तिने ह्या गोष्टीचं भान ठेवून आणि तुला जनतेची सेवा करण्याचा पगार भेटतोय, फुकट खुर्ची रिकामी देण्याचा पगार नाहीये, त्यामुळे तिने इमानदारीनंच काम करावं अशी माझी तरी अपेक्षा आहे. आणि तिला आवाजाव घालणं एवढी ती एवढी मोठी नाहीये. तू आमची सेवा करायला बीडमध्ये आलेलीस, तुझं ऐकून घ्यायला आम्ही बसलेलो नाहीये. तर तिला ही हा व्हिडिओ सगळ्या माध्यमातनं नीता अंधारेसाठी स्पेशल. माझं नाव मीनाक्षी देवकते, तुला माझ्यावर काय करायचं करून घे. तुला बीडचं काम करण्यासाठी इथं आणलेलं आहे, बीडची दुरावस्था करण्यासाठी आणलेलं नाहीये. किंवा ते गुत्तेदारासोबत जे तू मिळून जे काळे धंदे करतेस ना, ते काळे धंदे बंद करून टाकायचं, कमिशन खाणं बंद करायचं आणि जे रिअल मध्ये काम आहे का तेच काम करायचं. जय मल्हार, जय अहिल्या.
आज आता आम्ही बीड शहर बचाव मंच जोर से आज आत्ता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेट घेऊन बीड शहर बचाव मंच समन्वय समिती आणि सदस्य मंडळ या सर्वांनी मिळून एक निवेदन दिलं आहे. आमच्या निवेदनाचा विषय असा आहे की आपल्या बीड नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी नीता अंधारे यांच्या सर्व कामांची सखोल चौकशी करा व त्यांची तात्काळ बदली करा आणि आमच्या बीड शहराला एक सक्षम नवीन अधिकाऱ्याची नेमणूक लवकरात लवकर करून द्या. जो अधिकारी आमच्या बीड शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवेल, काम करील आणि लोकांच्या विश्वास संपादन करील. जे की नीता अंधारे मॅडम ज्या आहेत माननीय मुख्य अधिकारी, यांनी जनतेचा विश्वास जो आहे तो गमावलेला आहे. आणि हे त्या जेव्हापासून बीड शहरामध्ये त्यांनी कार्यभार सांभाळला आहे तेव्हापासून आजपर्यंत बीड शहराची अवस्था ही दिवसेंदिवस दयनीय होत चाललेली आहे. त्यामुळे सर्व भागातील सर्व स्तरातले नागरिक त्रस्त झालेले आहेत. आणि आम्ही ह्या सोबत आमच्या बीड शहरातल्या नागरिकांच्या वतीने मागण्या सुद्धा मांडलेल्या आहेत. त्या मागण्यांचं निवेदन आम्ही आज आता जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. या संदर्भात आमचे सगळेच सहकारी आपल्यासमोर मत मांडतील.